नमस्कार मित्रांनो, सेवा गोट फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण राठोड आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी कोंबडी पालन याच्याविषयी एक तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही आता मी कोंबडीला बोलवतो. कोंबड्या बघा माझ्या माझ्याजवळ तीस एक कोंबड्या आहेत आणि बारीक पिल्ले धरले तर साठ एक भरतात. तर बघा तुम्हाला बोलवतो त्याला. आ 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 आव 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 आ आव आव आव. मित्रांनो, ते आताच खाऊन गेलेले आहेत म्हणून ते काय येत नाही. तुम्हाला दाखवतो मी नंतर फिरून सर्व. आव मित्रांनो, शेतीसोबत शेळी पालन करा. शेतीला जोडधंदा जोड व्यवसाय म्हणून शेळी पालन करा आणि शेळी पालनाला जोड व्यवसाय म्हणून कोंबडी पालन करा. कारण की याला काहीच मेंटेनन्स नाही आहे. यायचं शेड कसं बनवायचं ते बी मी तुम्हाला सांगतो. यायचं शेड आहे ना एकदम कमी खर् खर्चात सांगतो. आपल्या जवळ तर झाडे राहतातच, शिवबाबूचे याचे आपण लावलेले राहतो शेळ्यासाठी. तर आपण काय करायचं, त्याच्यातले चार लाकडं तोडायचे, चांगले असे बेळीवाले चार लाकडं तोडायचे आणि चार लाकडावर असे लांबी चार लाकडं दुसरे तोडायचे आणि आडवे तिडवे असे कसे बी पडलेले हे टाका तुम्ही लाकडं. आणि नंतर तुम तीन चार पत्रा असतील तुमच्याजवळ तर ते पत्रा टाका वरून. आणि पत्राही नसेल तुमच्याजवळ तर मग कापड आणा आणि कापड टाका त्याच्यावर. काप ते झालं तुमचं शेड. आणि नंतर कोंबड्या पावसाळ्यात, उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात कसं ठेवायचं. शक्यतो उन्हाळ्यात तुम्ही कोंबड्यापासून पिल्ले तयार करू नका, कारण की गावरान कोंबडीचं असं आहे, कारण की आम्ही अनुभवलेले आहे. आम्ही मला कळते तेव्हापासून आजी आजोबापासून कोंबड्या पाळतात, त्यासाठी मी तुम्हाला सांगतो आम्ही अनुभवलेले आहे. कारण की ही गावरान कोंबडी अशी आहे की आपल्या उन्हाळ्यात अंडे पिले काढत नाही, अंड्यातून पिले काढत नाही किंवा चार पाच दिवस आपण जर अंडे ठेवले तरी ते खराब होतात. तर त्यासाठी तुम्ही म्हणताल की बापा की त्या उष्णतेनं लोक अन पिले अंड्यातून पिले तयार करतात आणि तुम्ही म्हणाले उष्णतेच्या वेळेस की की उन्हात अंड्यातून पिले कसं निघत नाही. परंतु गावरात कोंबडीतल्या आम्ही अनुभवलेलं, मग आपल्या आज्याच्या काळातून आम्ही अनुभवलेलं आहे की शक्यतो ते हिवाळ्यात आणि पावसाळ्यात पिले काढतात, या दोन ऋतूमध्ये पिले काढतात आणि उन्हाळ्यात ते जास्त पिले काढत नाही, अंडे खराब होतात. यासाठी तुम्ही काय करा, या दोन ऋतूमध्ये पिले काढा आणि उन्हाळ्यात अंडे विका, तर ते कसं करायचं? तुमच्याजवळ शंभर कोंबड्या ठेवायच्या. आता मी बी शंभर करणार आहे आता लहान लहान पिले काढून, तर शंभर कसे करायचे? तुमच्याजवळ एकदम शंभर आणायला पैसे एकदम येत नाही, त्यासाठी तुम्ही काय करा, दहा कोंबडी घ्या. दहा कोंबडी तुम्हाला किती चार हजार लागतील, चारशे रुपयानं, किंवा जे लागल ते तुमचा खर्च जे लागल किलोनं घेऊन या, चारशे रुपये किलोनं भेटल, कुठं कमी भेटते किंवा नगावर भेटते, जे खर्च होईल ते, किंवा कमी आणा. त्याच्यापासून या दोन ऋतूत तुम्ही पिले काढून घ्या, शंभर दीडशे करा. शंभर दीडशे ते तुमच्याजवळ जर शंभर कोंबड्या झाल्या, शंभर प्लस दीडशे बी झाल्या, तर तुमच्याजवळ किती उन्हाळ्यात शंभर कमीत कमी सरासरी शंभर अंडे दररोजचे आले पाहिजे. कारण की गावरान कोंबडीचा एक अंडा पंधरा रुपयाला विकतो. किती? पंधरा रुपयाला गावरान कोंबडीचा एक अंडा विकतो. तर दररोजचे तुम्ही शंभर अंडे जर विकसाल तर तुमचे पैसे किती व्हायले? दीड हजार, पंधराशे रुपये. तर पंधराशे रुपये प्लस तीस महिन्याचं धरा, तर तुमचं गणित किती व्हायला? पंचेचाळीस हजार रुपये. तुम्हाला काय मेहनत लागायली का? यायला काहीच मेहनत नाही, चारून आणायचं नाही, चारा टाकायचं नाही. सकाळी व संध्याकाळी या ही जी वाटी आहे ही वाटी आम्ही सकाळी भरून टाकतो व संध्याकाळी यायला भरून टाकतो, की आम्ही कुठं चारत नाही काय नाही. हे वावरातलं जे बी कचरा आहे, हे आपलं गवत हे ते खातात. आणि आपल्या लेंड्या सकाळी पडतात ना, त्या लेंड्या फोडू फोडून खातात शेळ्याच्या. मस्त एकदम आपलं शेड बी असं एकदम क्लिअर ठेवतात ते, कुठं काही होत देत नाही, असं कचरा फिचरा काही नाही, कुठं आळी नाही, कुठं काही नाही, एकदम स्वच्छ करून ठेवतात. व कोंबडी अंड्यावर कशी बसवावी याविषयी तुम्ही सविस्तर माहिती सांगतो. याच्या पुढं तुम्ही कोंबडी पालन करा, शेळी पालन करा, कोंबडी पालन बी करा, त्याच्यासोबत कसं आपल्याला काहीतरी बनायचंय, आपलं स्वप्न पूर्ण करायचंय, म्हणून मी सांगतो तुम्हाला सक्सेस सक्सेस करून दाखवायचं आपल्याला. तुम्ही शे कोंबडी पालन करा शेळी पालन सोबत, तुम्हाला को मी तुम्हाला आमच्या मोठ्याल्या कोंबड्या कशात राहतात ते दाखवणार आहे. हे बघा, याच्यात कोंबड्या मोठाले राहतात आमच्या. हे बघा, या बनवलेले दोन कप्प्याचं, हे खालचा कप्पा, कारण की हे याच्यात याच्यात आम्ही काय जोडलेले, पाट्या लावलेले वरच्या कप्प्यात आणि खालच्या कप्प्यात जाळी. कारण की जाळीनं असं आहे की जे कोंबडी हाकती ना ते खाली पडते, आणि हे हाकलं तर या याला जाळी काढून नाही लावली की याच्यावर पडू नये म्हणून हे वरच्या वरी झाडून घ्यायचं आणि हे खाली पडल्यावर खाली झाडून घ्यायचं. आणि याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय आमचा मोठा शेड कोंबड्यासाठी बनवलेला आहे. बघा, पत्ता टाकून बनवलेले आणि जास्त खर्च नाही. हे पहा, लाकडं लाकडं लावून आम्ही याला बनवलेले. आणि आता तुम्हाला सांगतो, हे बघा कोंबडी, हे आमचे पिले काढलेले कोंबडी आहे, त्याच्यात आता पाऊस चालू आहे म्हणून झाकून ठेवलेले, बाहेर जातात म्हणून. हे बघा, एक दोन या कोंबड्या काढलेले, पिले काढलेले आहेत. आणि याच्या खाली हे बघा अंड्यावर बसवलेली कोंबडी. बघा, ही एक अंड्यावर बसवलेली आहे.
आणि इकडे एक अंड्यावर बसवलेली. हे बघा, ही एक अंड्यावर बसवलेली आहे. आम्ही वीस वीस अंड्यावर प्रत्येक वेळेस कोंबडी बसवतो आणि वीस पैकी सतरा अठरा वीस अशा काढतात. आणि हे बघा पिले, आता तुम्हाला इथलचे बारीक बारीक पिले येतात ते तुम्ही थोडंसं पहा, नंतर नंतर तुम्हाला दुसरे पिले मी बाहेरचे दाखवतो. याच्या खाली बी एक पिल्यावाली कोंबडी, वीस वीस पिले आहेत आणि बाहेर तुम्हाला पिल्यावाली कोंबडी दाखवतो सविस्तर, तुम्ही बघा. हे बघा पिले चारत आहे कोंबडी. आणि दुसरी दुसरी दाखवतो. तुला दुसरी बघ. याच्या खाली जवळपास वीस एक पिले आहेत. सर्वपैकी वीस पैकी वीस काढलेले आहेत त्यांना बघा. कारण की पक्षी आणि प्राणी आपल्याजवळ शेळी कोंबड्या असल्यावर माणसाचा जिवाळा किती करमते, झाडं एकदम किती भारी वाटते, असा वातावरण तुम्ही बघा आणि तुम्ही पण करा, असंच नियोजन करा परफेक्ट. तुमच्या कोंबड्यालाही काय होणार नाही आणि तुमच्या शेळ्यालाही काय होणार नाही. मी शेळीविषयी आणि कोंबड्याविषयी तुम्हाला वारंवार तुम्हाला सांगत राहील. यासाठी आमच्या सेवा गोट फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. आणि इंस्टाग्रामवर आमचं सेवा गोट फार्म या नावानं I D आहे.